नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. कसे आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही म्हणत असाल हा काय राडा दाखवती हे व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच. तर आम्ही सोलापूरमध्ये राहतो. सोलापूरमध्ये पाण्याचा प्रॉब्लेमच आहे. 6 दिवसाला म्हणजे 6 दिवसाला पाणी येतं, त्यामुळे ही गडबड सगळी. आणि <laughs> पाणी आलं की वैतागून जातो माणूस. इथं बघा माझा अवतार, पाणी आल्यानंतर ना सगळी भांडी वगैरे घासून वगैरे हा माझा अवतार झालेला आहे. आणि मी पाणी आलं त्यामुळे इथलं पण तेल सांडलं होतं हृदयने आदल्या दिवशी, त्याच्यामुळे मी सगळं इकडं कप हे करून घेतलं होतं, धुवून घेतलं होतं सगळं. आणि तिथं परी पहिला बाहेरच मी टाकी वगैरे भरून घेते, तर परीने तिथं भरून घेतली. आणि इथं मी बाकीचे हंडे वगैरे भरून घेत होते. हंडे वगैरे भरून झाल्यानंतर मी अशा बाटल्या वगैरे पण भरून ठेवते. म्हणजे पाण्याचं कसं एक दिवस या बाटल्यांवर आपलं सगळं भागून जातं, कारण कसं खूपच प्रॉब्लेम आहे पाण्याचा. असं काही नाही, आम्हाला पुरतं, पण असं आता उन्हाळा आहे ना, इथं पण आजूबाजूला जरा कामं वगैरे चालू आहेत, तर तिथे पण मागतात वगैरे पाणी. त्यामुळं मी पाणी भरून ठेवते जास्तीचं एक टाकी आणि हे सगळं. तर पाणी भरून झाल्यानंतर हे घरात असा काहीसा राडा होता. तर हा राडा सगळा आम्ही म्हणजे सगळं धुवून घेतलं होतं इथलं, कारण खूपच असं मला घाण वाटत होतं. इथं टाकीवर आता झाकून वगैरे घ्यायचं आहे टाकी वगैरे भरल्यानंतर. आणि ही भांडी वगैरे पडली आहेत. चला तर आता ही टाकीचं झाकण वगैरे लावून घेते. कधी मी म्हणजे ना एक 4 वाजता पाणी 3ला आलं होतं, पण मी 4 वाजता घेतलं होतं आणि तेवढा वेळ झाला. आणि हे इथलं मी सगळं स्वच्छ धुवून घेतलं होतं ना, म्हणतो तिथला राडा आहे सगळा. हे आता सगळं आवरून घ्यायचं आहे. गॅस वगैरे, ही 4 भांडी पडलेली आहेत दुपारची, ती सगळी भांडी वगैरे आता मी घासते. आणि चला तर लागते माझ्या कामाला. तर हा आहे इथे सोलापूरच्या पाण्याचा प्रॉब्लेम. तर आता ही सगळं आवरून घेतलं होतं, वरती मी भांडी वगैरे घासून ठेवली होती. आणि मग मी आहे ना हे किचनचं च्या खालचं जे मी ठेवते ना मिक्सर वगैरे, हा डबा वगैरे, त्या डब्यात असं आपलं एक्स्ट्राचं जे किराणाचं सामान वगैरे असतं ना ते ठेवलेलं. आणि यात मी आहे ना लिंबाचं लोणचं, लिंबाचं म्हणते सॉरी, मिरचीचं लोणचं घातलेलं होतं ते होतं. आणि लिंबाच्या लोणच्याला पण मी ना ह्या भरणीत ठेवलेलं आहे, ते पण करून घ्यायचं आहे. आणि ही इथं किरकोळ किरकोळ जे रिकामे डबे वगैरे आहेत ना ते सगळे इथे ठेवून घेते मी. म्हणजे इकडं काही खाली एवढं काम पडत नाही, त्यामुळे मी इथं ठेवते हे. तर बघा माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि लाईक करायला तुम्ही विसरता, तर पहिल्यांदा पटकन जाऊन एक लाईक करा, म्हणजे लाईक केल्यानंतरून मला पण छान वाटतं. तर आता हे पूर्ण आवरल्यानंतरून हे असं आहे. इथे मी रिकाम्या बाटल्या वगैरे पण ठेवते. ह्या नवीनच बाटल्या आहेत, त्या चहापत्तीसोबत मिळालेल्या. तर इथं मी भांडी वगैरे घासून घेतली होती सगळी आता.
ती घासलेली भांड्यांचं पाणी वगैरे नितळलं होतं, पण मी तोपर्यंत टपातच ठेवले होते. मग आता म्हटलं जाळीत वगैरे काढून घ्यावे, म्हणजे आहे ते पाणी पण त्यातलं हे होऊन जाईल आणि मला बाकीचं आवरता येईल. आणि पाणी आलं ना की सगळं स्वच्छ होतं असं आहे. ह्या जी बाहेरचा दरवाजा आहे ना, त्याच्यावर पण आम्ही पायऱ्या वगैरे सगळंच ज्या इथल्या ओनर आहेत ना त्यांनी आणि मी मिळून इथला त्यांनी कूलर वगैरे ठेवला होता तो काढून घेतला. आणि मग बाकीचं हे आम्ही बाहेरचं तर काही नाही, 2 दिवसाला आम्ही धुतोच, पण पाणी आल्यानंतर इथलं धुतल्यानंतर ते सगळं, आणि घरात पण पाणी आलं होतं त्या दरवाजात मारताना, मग हे सगळं बाहेरचं पण पाय मी हॉलमधलं वगैरे पण पुसून घेतलं. तर सगळं आवरलं आहे आता, पुसून वगैरे घेऊन स्वच्छ झालेलं आहे. तर बघा आता व्हिडिओ. आता मी चेंज वगैरे करून घेतलं होतं, म्हणजे तो गाऊन खूपच ओला झाला होता आणि मी चेंज केलं होतं. आणि गाऊन वगैरे ना मला असं ड्रेस वगैरेमध्ये पण एवढं कम्फर्टेबल नाही वाटत, खरंच मला गाऊनची सवय झाली आहे. आता हे 2-3 आहेत, त्यातला तो गुलाबी एक दुसरा आहे, तो मला हे घालू नाही देत, म्हणतात काहीतरी दिसतो तो घालत नको जाऊ. तर हे दोन व्यवस्थित दिसतात. तर इथं मी चहा वगैरे ठेवला होता. तर चला या चहा प्यायला. आणि माझ्या आवडीचा विषय इथं मी तुम्हाला दाखवत होते भांड्यांचं. अशी भांडी मांडून ठेवायला खरंच मला खूप आवडतात, पण मुलं आहेत ना हे काहीतरी पसारा करतातच. आणि ही जी आता रिकामी जागा आहे ना तिथं कुकर ठेवते मी झाकून. असं भांडी वगैरे भरपूर आवडतात मला, पण इथं एवढी जागा नाही आहे, त्यामुळे हळूहळू आपण आता मला आवडते खरेदी करेनच मी भांड्यांची वगैरे. तर इथं असं मी दाखवत होते. तर चला मी इथं पण ते सांगत होते तुम्हाला. आणि आता माझा चहा वगैरे उकळला होता तोपर्यंत, तर म्हटलं आता चहा वगैरे पिऊन घ्यावा. 5-5:30 वाजले होते, खूपच उशीर झाला होता मला. तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. आणि या तुम्ही पण या चहा प्यायला. तर व्हिडिओला जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि सोबतच एक कमेंट पण नक्की करत जावा. कमेंट कसा वाटला व्हिडिओ हे फक्त छान नाही असं काहीतरी सांगत जावा, म्हणजे मलाही छान वाटतं. तर इथं मी आता चहाचा स्वाद घेते. तर सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.